CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संत तुकाराम महाराज बीजोत्सव 2025 उत्साहात संपन्न. दिनांक 9 मार्च ते 16 मार्चपर्यंत ग्राम जरूड येथील संत तुकाराम महाराज देवस्थानतर्फे सत्संग सप्ताह हर्ष उल्हासाने संपन्न झाला. सप्ताहातील सातही दिवशी सकाळी 9 ते 12पर्यंत सामुदायिक ग्रंथराज ज्ञानेश्वरीचे पारायण, दुपारी 2:30 ते 5:30पर्यंत जगद्गुरू तुकाराम महाराज चरित्र कथन हरिभक्त परायण आसाराम वाडोदे महाराज यांच्या वाणीतून भाविकांनी श्रवण केले. तसेच दररोज सायंकाळी 7 ते 9 सामूहिक हरिपाठ श्री संत ज्ञानेश्वर माऊली वारकरी मंडळ यांनी प्रस्तुत केले. त्यासोबतच रात्री 9 ते 11 कीर्तन भारूड ऐकण्यासाठी श्रोत्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. संतांच्या विचारांशिवाय मनुष्य जीवनाला तरुणोपाय नाही. संतांच्या विचारांचा आदर्श ठेवून मानवी जीवनाचे कल्याण करूया, हा उपदेश काल्याच्या कीर्तनातून हरिभक्त परायण आसाराम वाडोदे महाराजांनी उपस्थित जनतेसमोर प्रगट केला. त्यानंतर असंख्य भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेत संत तुकाराम महाराज बीजोत्सव अतिशय आनंदात पार पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी वरुड तालुका प्रतिनिधी योगेश बिसांद्रे.
आरती ज्ञान सेवेची साधू संत.
गोपाल ज्ञान जगी.